माटेकरवाडी येथे महाशिवरात्री उत्साहात साजरी. माटेकरवाडी कुंभारगाव, तालुका पाटण येथील महादेव मंदिरात महाशिवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महाशिवरात्रीनिमित्त मंदिरास आकर्षक रोषणाई केली होती. शुक्रवारी सकाळी देवाचा अभिषेक करून या कार्यक्रमास सुरुवात झाली. दिवसभर परिसरातील भाविक भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. महाशिवरात्री व जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून शिवशक्ती गणेश मंडळ, झाशीची राणी ग्रामसंघ महिला बचत गट यांच्या संयुक्त विद्यमाने हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला. यावेळी हळदी कुंकू कार्यक्रमास उपस्थित महिलांना चिखलेवाडी ग्रामपंचायत सदस्या सौ प्रेमिला रवींद्र माटेकर यांच्याकडून भेटवस्तू देण्यात आल्या. महाशिवरात्रीनिमित्त येणाऱ्या भाविक भक्तांना फराळ वाटप करण्यात आले. रात्री शेंडेवाडी भजनी मंडळाच्या सुश्राव अशा भजनाने कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी रवींद्र माटेकर, सुशांत माटेकर, मंगेश माटेकर, शिवशक्ती गणेश मंडळातील कार्यकर्ते उपस्थित होते. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप मानेसह प्रतिनिधी अजिंक्य माने, कुंभारगाव.